रोज काय बनवायचं नाश्त्याला हा प्रश्न पडतो. मग अशा पद्धतीचा कॉर्न पराठा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि आता सीझन चालू झालेला आहे मक्याचा, तर नक्की ट्राय करून बघा. तर चला पटापट बघूया ह्या पराठ्यासाठी काय काय लागतं ते.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता बघा, मकईचे कणीस यायला लागलेले आहेत, मग वेगवेगळे त्याच्यापासून पदार्थ बनले जातात. मी बघा तुम्हाला मकईचे भजी करून दाखवली आहेत, मकईची भेळ दाखवली आहे. मग आज म्हटलं मुलांना पौष्टिक असा मकईचा पराठा करून दाखवूया. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण कॉर्न पराठा म्हणजे मकईचा पराठा करतोय. त्यासाठी इथं मी 2 मोठ्या मकई उकडायला टाकल्यात. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते कुकरमध्ये आणि पाणी टाकून आपल्याला कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. बघू शकता इथं आता आपल्या बघा कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मकई पण थंड झालेली, थंड करायला ठेवायची. मकई झालेली काढून घेऊया. बघा मकई थंड झाली. माझ्याकडं मकई कट करायचं असं मशीन म्हणा काय तुम्ही म्हणाल ते आहे, तर त्याच्याने मी मकईचे दाणे काढून घेते. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने मकईचे दाणे काढू शकता आणि इझिली निघतात चाकूनी. बघू शकता इथं आता मी मकई काढून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये स्टफिंगला लागणारं साहित्य बघूया. इथं मकई घेतली, कोथिंबीर, लाल तिखट, धना जिरा पावडर, प्रत्येकी हळद, तुमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, तेल, मिरची, आलं, लसूण, कांदा आणि गव्हाचं पीठ आणि मैदा घेतलाय 1 वाटी. आता सगळ्यात अगोदर आहे ना बघा एका चॉपरमध्ये मी आहे ना हे मकई उकडलेले दाणे आहेत ना ह्याच्यात टाकून घेते. मी 2 वेळा कट करणार आहे ते, कारण की एका ह्याच्यात होणार नाहीत. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये केलं तरी चालेल. बघा मी आता कांदा त्याच्यामध्ये चिरून टाकते. बघू शकता इथं कांदा मी चिरून घेतलाय. आता आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये लसूणसुद्धा बारीक थोडासा कट करून टाकते, म्हणजे छान बारीक होईल याच्यामध्ये. आता मिरच्या 2 घेतल्यात, त्यासुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला थोडे मोठे मोठे तुकडे कट करून टाकायचे. हे सर्व तुम्ही मिक्सरला जरी फिरवलं ना आणि मागं पुढं मागं पुढं मिक्सर केला तरी त्याच्यामध्ये होतं. मिरची पण आपली इथं कट झालेली आहे. आता हे आलं आपल्याला बारीक चिरून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आलं चिरून झालं की आता आपल्याला हे मॅश करायला घ्यायचं आहे. बघू शकता आता त्याचं झाकण लावूया आणि चॉपरच्या साहाय्याने ह्याला बारीक करून घेऊया.
बघू शकता ह्या मिक्सरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता मगाशी म्हटल्याप्रमाणे. आता आपलं झालंय का बघूया. बघा असं थोडं जाडसरच त्याच्यात टेक्स्चर लागतं. आता आमचूर पावडर 1 चमचा, धना जिरा पावडर प्रत्येकी 1-1 चमचा, लाल तिखट घेतलेला आहे चवीनुसार, तुमची मुलं किती तिखट खातात त्या हिशोबाने, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकता. आता ह्याला आहे ना आपल्याला झाकून एका साईडला ठेवायचं आहे आणि आपल्याला जे स्टफिंग हे मिश्रण ज्याच्यात स्टफ करायचं आहे म्हणजे कणिक बांधून घ्यायची, तर त्याची आपल्याला तयारी करायची. बघू शकता इथं आपलं हलवून पूर्ण झालेलं आहे, तर हे झाकून ठेवूया एका साईडला आणि आपल्याला कणिकची तयारी करून घ्यायची. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मैदा घेतला 1 वाटी, जवळजवळ 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ओवा त्याच्यामध्ये छान बारीक क्रश करून टाकायचा आहे. कोथिंबीर टाकून घेऊया थोडी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा, त्यांनी त्या कणकेला खूप छान स्वाद येतो. आणि धना जिरा पावडर घेतली 1-1 चमचा. आता हळद किंचितशी अर्धा चमच्यापेक्षा कमी घेतली. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. थोडंसं तेल टाकून घेणार आहे, छान सॉफ्ट अशी कणिक बांधण्यासाठी किंवा मऊ आतून बनते ती. आता चला हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. आणि आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकून ही कणिक बांधायची. खूप पातळ नाही, थोडं घट्टच बांधायची, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपल्याला कणिक बांधायची. बघू शकता इथं आपली कणिक बांधून झाली. त्याला छान तेल लावून मस्त मळून घेऊया. बघू शकता आपली इथं कणिक झालेली आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. आता ही झाकून ठेवूया 5 ते 10 मिनटं तरी तिला छान होऊन द्यायची 10 मिनिटांनी. बघू शकता इथं आपले 10 मिनटं झालेले आहेत. आणि पोळपटवर तुम्हाला केवढी चपाती लाटून घ्यायची त्या हिशोबाने पातळ आपल्याला चपाती लाटायची आहे, त्यामुळे तेवढाच गोळा घ्यायचा आहे, खूप मोठा जास्त नाही घ्यायचा. बघू शकता. आणि त्याला पीठ लावून घेतले मी वरून खालून आणि आता हे छान लाटून घेते.
पातळ लाटायची, खूप जाडसर नाही लाटायची, कारण की आपल्याला त्याच्यात स्टफिंग भरायचं आहे आणि मग ते स्टफिंग भरल्यावर आपल्याला परत ते तेलावर बघू शकता पातळ झाली. आता हे आपण जे सारण तयार केले ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. इथं मी त्रिकोण आकारात पराठा बनवणार आहे. तुम्हाला गोल जरी बनवायचा असला तरी काही हरकत नाही, तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. इथं मी मुलांना जरा वेगळा आकार असला म्हणजे आवडीने मुलं खातात. बघू शकता इथं त्रिकोण आकार करून घेते मी, व्यवस्थित सेट करून घ्यायचा तो. आता आपल्याला आहे ना आजूबाजूला पाणी लावायचे, जेणेकरून ते व्यवस्थित चिकटेल आणि भाजताना ते उघडली जाणार नाहीत त्या साईड. बघू शकता पहिली एक साईड आपल्याला फोल्ड करायची आहे आणि दुसरी त्याच्यावर अशी फोल्ड करून जसं आपण समोशाला तयार करतो त्या पद्धतीने असं दाबून घ्यायचं आहे. आता खालच्या साईडला सुद्धा पाणी लावून ते सुद्धा पॅक करून घेऊया. बघा इथं आपला कॉर्न पराठा तयार होतोय. आता आपल्याला तवा तापून घ्यायचा आहे.
आपण जो पराठा केला आहे थोडासा हलक्याशा हाताने थोडासा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे जिथं जिथं जाड असेल ते सारण टाकेल ते व्यवस्थित सेट होईल. आता बघू शकता तवा गरम झालेला आहे, तव्याला तेल सोडूया आणि आपण जो लाटून घेतलेला आहे पराठा तो त्याच्यावर ठेवायचा आहे आणि तेल सोडत सोडत आपल्याला खरपूस असा दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे.
आता साईड पलटून आपल्याला अजून त्या साईडने सुद्धा तेल टाकून घेऊया आणि थोडा दाबत दाबत हा पराठा भाजायचा आहे. तेल टाकत टाकत भाजायचा, खरपूस असा भाजून घ्यायचा. खूप कुरकुरीत आणि छान लागतो आणि मुलांना पण खूप आवडतो, कारण की क्रिस्पी असतो, आतलं स्टफिंग पण खूप चवदार असतं, त्यामुळे आवडीने मुलं खातात. आता दाबून दाबून त्याला भाजून घेऊया. बघू शकता असा दाबून दाबून आता त्याला आपण खरपूस असा भाजून घेऊया. बघू शकता इथं आपला कॉर्न पराठा तयार झालेला आहे. एक झालेला आहे तयार, एका प्लेटमध्ये काढून दुसरा पण आपण तयार करून घेऊया. बघू शकता इथं सर्व मुलांचा आवडीचा कुरकुरीत असा कॉर्न पराठा तयार झालेला आहे. सॉस बरोबर अप्रतिम लागतो, मुलांना खूप आवडेल अशा पद्धतीने तुम्ही टिफिनला करून द्या. आणि सीझन आता आहेच तर तुम्ही नक्की ट्राय.
मी दाखवलेल्या कुरकुरीत मकईच्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.